वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. ग्रामपंचायत तलाई मधील उपसरपंच यांचे पती किशोर कोचरा वसावे यांनी भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवणाऱ्या युवकाला केली मारहाण. मागील ग्रामसभेत दिनांक 11/10/2025 रोजी ग्रामपंचायत उपसरपंच आणि तताई यांचे पती किशोर वसावे यांनी ग्रामसभेत प्रश्न उपस्थित करणाऱ्या युवकांना मारहाण केली. युवकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरी देखील कोणतीही तक्रार सदर युवकांनी केली नाही. परंतु किशोर कोचरा वसावे यांची गुंड प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत आहे. दिनांक 18/12/2025 रोजी आवाज उठवणाऱ्या युवकाला मारहाण करण्यात आली. मागील घटना युवकांनी मनावर घेतली नाही याचे पडसाद आज पाहायला मिळत आहे. जे युवक भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठविण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना टार्गेट करून मारहाण करण्याचा प्रकार ग्रामपंचायत तलाईमध्ये सुरू आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी राजेंद्र वसावे, धडगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.